महागणपती सांग सपरिवारां सशक्नावाहयामि. ओम महागणपते नमः. पाद्यं पाद्य समर्पयामि. महागणपते नमः. अर्घ्यं समर्पयामि. कर्पूरवासनं आचमनं समर्पयामि. कंठी जळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान श्रवण मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय. रत्ना खचित परा गौरी कुमरा चंदनाची ओटी कुंकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभतो रंगुंती पुरे चरणी गागरिया.
सर्वांना जय शिवराय. रायबा स्टोरीमध्ये मी आपलं सर्वांचं स्वागत करतो. मी आता ज्या ठिकाणी उभा आहे ते आमचं वरेबाबाचं देवस्थान आहे. आमचे पूर्वज होते ते. दर चैत्र पौर्णिमेच्या अगोदर त्यांचा उत्सव असतो. मी तुम्हाला मंदिर दाखवतो. हा एंट्री पॉईंट आहे. इथं सकाळी मांडव टाकलेले आहेत, पूजा वगैरे झालेली आहे. अशा पद्धतीने हे आपलं देवस्थान आहे. पूर्वज आहेत आपले. दर चैत्र पौर्णिमेच्या अगोदर हा उत्सव आम्ही मोठ्या धुमधडाक्यात आनंदात आनंदी वातावरणात साजरा करतो. सर्व आतकरी फॅमिली ह्या भोऱ्याबाबाच्या उत्सवानिमित्त गावाला ते असतात. ते सर्वजण सहभागी होतात. प्रत्येकजण आपापल्या परीनं काही ना काही देत असतो आणि हा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा होतो. असा या व्हऱ्याबाबाचा उत्सव आहे आपल्या, आणि तो आज मोठ्या धुमधडाक्यात साजरा होतो आहे. आता <clears throat> सकाळच्या सत्रामध्ये मांडवडाळे असतील, त्याचप्रमाणे अभिषेक असेल, ह्या गोष्टी झालेल्या आहे. दुपारनंतर शेरणी वाटप आहे. त्याच्यानंतर संध्याकाळी सात ते नऊ भजन आहे. रात्री सात ते दहा वाजेपर्यंत महाप्रसाद आहे. अशा पद्धतीने दिवसभर कार्यक्रमाचं नियोजन केलेलं आहे. आणि तुम्ही बघू शकता <clears throat> पाहू शकता बाहेरच आपण अशा प्रकारची झाडे लावलेली आहे. पूर्ण मंदिराच्या, हे पारिजाताचं झाड आहे आपलं, पूर्ण मंदिराच्या कडेने ही अशी झाडं लावलेली आहे, जेणेकरून वातावरण खेळतं राहील. तुळ तुळस पण आहे, फुलांची झाडं पण आहे. आणि इथं जो कोणी येईन तो इथलीच फुलं वापरेन, देवाला वाहीन आणि इथलं वातावरण पण आल्हाद आल्हाददायी राहील. अशा पद्धतीची सोय केलेली आहे. झाडांना वेळच्या वेळी पाणी वगैरे या गोष्टी दिल्या जातात. त्यामुळे ही झाडं अशा चांगल्या प्रकारे बहरलेली आहेत. इकडे जास्वंदीचं झाड आहे. अशा पद्धतीने आपला उत्सव मोठ्या थाटामाटात, आपल्या व्हऱ्याबाबाचा उत्सव मोठ्या थाटामाटात आपण साजरा करतो. तर व्हऱ्याबाबाच्याच बाजूला तुम्हाला हे मंदिर मी दाखवतो. एकाच ओट्यावरती दोन मंदिरं आपण बांधलेली आहे. हे वरसुबाईचं आपलं मंदिर आहे.
वऱ्याबाबाच्या बाजूला आपलं वरसुबाईचं इथं छोटं ठाणं होतं आणि आपण मग वरसुबाईची मूर्ती घडवली. ती जुन्नरच्या वरती वर वरसुबाई शिखर आहे, तिकडनं आपण ती मूर्ती पाया पडून आणली आणि तिचा पण उत्सव आपण दर दसऱ्याच्या वेळी साजरा करतो. यावेळी त्यावेळेस इथं होम वगैरे असतो. अशा पद्धतीने दसऱ्याच्या वेळेस आपण होम करतो. आणि आपल्या ज्यावेळेस व्हऱ्याबाबाचा उत्सव असतो त्यावेळेस त्या देवीची मोठ्या भक्तिभावाने पण पूजा केली जाते. तिचं काय असेल ते सगळं व्यवस्थित केलं जातं. अशा पद्धतीची आपली वरसुबाईची देखणी मूर्ती आहे. अशा पद्धतीने तिला आज मस्त नवीन साडी घातलेली आहे, हार घातला आहे, गळ्यातलं घातलेले आहे. अशा पद्धतीने तिचं रूप असं चांगल्या प्रकारे दिसतंय आणि तिची पण आज पूजा मोठ्या भक्तिभावाने केली गेली. आणि आतकरी फॅमिली पूर्ण ताकदीने म्हणता येईल किंवा मोठ्या भक्तिभावाने उत्सव साजरे होते प्रत्येक कार्यक्रमात आणि हा उत्सव साजरा केला जातो. व्हऱ्याबाबा असो किंवा आपली वरसुबाई असो, हे हे दोन्ही उत्सव मोठ्या भक्तिभावाने आपण साजरे करतो आणि उत्सव मोठ्या आनंदाने साजरे होतात. तेच ते दाखवण्याचा प्रयत्न होता.